नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? सगळे मजेतच असाल. तर आज खूप छान काहीतरी घडलेलं आहे. बऱ्याचशा जणांना माहिती पण आहे आणि खूप जणांना माहिती पण नाही आहे बरं का. बघा नेमकं काय आहे. मी झाले म्हणजे 5-6 महिने तेव्हापासून खूप असे म्हणजे पार जीव तोडून मेहनत करत होते आणि माझ्या मेहनतीला मी मेहनत केली आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तर तुमच्या सर्वांच्याच सपोर्टमुळं हा आनंदाचा दिवस आलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये. तर सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशीच नेहमी साथ देत राहा, असाच सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ जर आवडलेच तर ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर फायनली आपलं चॅनल मोनो झालेलं आहे बरं का. तर खूप छान वाटतंय, कारण की प्रत्येक छोट्याशा यूट्यूबरचं स्वप्न काय असतं की आपलं चॅनल मोनो कधी होईल, काय होईल. तर आपलं झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर बघा काय म्हणताय तुमचे भाऊजी, त्यांच्याशी बोला, कसं वाटतंय त्यांना.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला एवढा सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आज आमचा खूप आनंदाचा दिवस आहे, ज्या सगळ्यांना म्हणजे आपल्या सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे. ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि खरं सांगायचं झालं तर छोट्या यूट्यूबवरचं जेवढं स्वप्न असतं ते स्वप्न आज आमचं पूर्ण झालेलं आहे. आज आमचं चॅनल फुल मोनो झालेलं आहे, त्यामुळे आज आम्ही दोघं पण खूप आनंदित आहोत आणि आशा करतो की सगळ्यांनाच खूप बरं वाटलं असेल आमचं चॅनल मोनो झालं त्याबद्दल, कारण की तुम्ही सर्वांनी इतका सपोर्ट केला, तर या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आणि आमच्या सगळ्यांच्या मेहनतीला फळ आलं असं आपण व्यक्त करतो.
चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.